घ्या, जोशमध्ये बसा, जोशमध्ये ऐकायचं. आलं लक्षात? विशेषतः पाचवीच्या पुढच्या मुलांनी. मेहनत जिनकी आदत बनती है, मेहनत जिनकी आदत बनती है, कामयाबी उनकी किस्मत बनती है. ज्यांना काम करायची सवय असते, काम करायची इच्छा, मनातून जो काम करतो ना, त्याला नशिबाची गरज पडत नाही. कामयाबी, यश हे त्याच्या पाठीमागे लागतं. आणि म्हणून तुम्ही सुद्धा सर्वांनी जर कष्ट करत गेलात अभ्यासरूपी, तर यश 100% तुम्हाला मिळणारच आहे. तर असं यावर आधारित एक गोष्ट मी सत्य घटना सांगतोय, हे पुस्तकातली गोष्ट नाही, काही नाही. शेख मॅडम, आपण एका मुलीवरच, महिलेवरच घेत आहोत, त्यामुळे दोन्ही योग जुळून येतील. ही गोष्ट आहे दक्षिण अमेरिकेतील आहे. एकूण सात खंडापैकी जो दक्षिण अमेरिका आहे, या खंडातील ही गोष्ट आहे. 1934ची गोष्ट आहे. एका कुटुंबामध्ये एका मुलीचा जन्म झाला. विशेषतः मुलीसाठी सांगतोय, म्हणजे मुलीसाठी म्हणून नाही, तर प्रेरणा देणारी ही गोष्ट आहे. 1934मध्ये एका मुलीचा एका कुटुंबात जन्म झाला. एकूण त्या कुटुंबामध्ये 22 मुलं होते आणि तिचा त्याच्यामध्ये 19वा नंबर होता. अत्यंत गरिबीची परिस्थिती होती. मुलींनो, लक्षात घ्या, मी सर्व गोष्टी सांगतोय. परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. वडील मोलमजुरी करून काम करणारे होते, आई गृहिणी होती. एका ठिकाणी आई पण नोकरी, छोटी नोकरी करत होती, कारण वडिलांच्या नोकरीवर भागत नव्हतं. परंतु 2-4 वर्षानंतर असं लक्षात आलं की तिचा पाय अंधत्व म्हणजे अपंगत्व आलेलं आहे. थोडक्यात पोलिओ झालेला होता. पोलिओ माहिती ना आपल्याला? लहानपणी पोलिओचा डोस दिला जातो, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला तो पोलिओ होऊ नये. परंतु त्या काळी ती व्यवस्था नव्हती. त्या मुलीला झाला पोलिओ आणि अपंगत्व आलं. परिस्थिती घरची गरिबीची असल्यानं हॉस्पिटलचा खर्च त्याकाळी त्यांना झेपत नव्हता. परंतु ज्याप्रमाणे म्हणतात ना की शिवाजी जन्मायचा असेल तर जिजाऊची आवश्यकता आहे, अगदी त्याप्रमाणे त्या मुलीची आई सुद्धा होती. मी त्या मुलीचं नाव सगळ्यात शेवटी सांगणार आहे. त्या आईनं त्या मुलीच्या हिंमत हरली नाही. दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर तिथल्या डॉक्टरनी सांगितलं, तात्पुरता इलाज केला आणि शहरामध्ये तिला दवाखान्यात घेऊन जावं लागेल म्हणले. त्यानंतर ज्यावेळेस तिला दवाखान्यात घेऊन गेले शहरातल्या, त्या डॉक्टरनी सांगितलं, हिची कंटिन्यू 5 वर्ष आपल्याला रोज ट्रीटमेंट द्यावं लागेल, उपचार करावा लागेल. खर्चही खूप मोठ्या प्रमाणात येणार होता. आईनं घरातल्या भांड्यासहित विकलं, जे काही होतं ते सर्व विकलं आणि 5 वर्ष अखंडपणे त्या मुलीची सेवा केली. आणि थोड्याफार प्रमाणामध्ये, कारण तो रोग बरा होणारा नाहीये, परंतु कशाचा ते काठ्यांचा आधार घेऊन तिला चालण्याचा इतपत त्याच्यामध्ये त्या पायात स्टॅमिना आणला. डॉक्टरांनी सांगितलं, वाक्य लक्षात ठेवा, आयुष्यात हे कधी स्वतःच्या पायावर चालू शकणार नाही. काय सांगितलं डॉक्टरांनी? जे प्रसिद्ध डॉक्टर होते त्या डॉक्टरांनी सांगितलं, आयुष्यात हे कधीही स्वतःच्या पायावर चालू शकणार नाही. परंतु याच गोष्टीची तिला खंत वाटली आणि तिनं मनात ठरवलं की मी माझ्या पायावर चालणारच. बघा, हे महत्वाचं आहे, जिद्द. परिस्थितीला हार न मानता त्या मुलीनं मनात ठरवलं की मी एक दिवस चलून नाही तर पळून दाखवणार. ठरल्याप्रमाणे झाली ट्रीटमेंट, तर घरी आल्यानंतर हळूहळू कॉलेजमध्ये जायला सुरुवात झाली. पहिल्यांदा कॉलेजमध्ये, क्षमा करा, शाळेमध्ये जायला सुरुवात झाली. शाळेत गेल्यानंतर ज्या काही शाळेत स्पर्धा झाली, या सर्व स्पर्धामध्ये ती काठीवरच पळायची. बघा, रनिंगची ज्यावेळेस स्पर्धा असायची ते काठीवरच पळायची. सर्व स्पर्धामध्ये ती हारली. मी सगळ्यांसाठी सांगतोय, सर्व स्पर्धामध्ये 8 स्पर्धा झाल्या, 8ही स्पर्धामध्ये ती हारली, परंतु तिने स्वतःची जिद्द सोडली नाही. नव्या स्पर्धेसाठी तिनं स्वतःच्या पायावर चालण्याची सुरुवात केली, बॅडमिंटन खेळायला सुरुवात केली आणि मग हळूहळू नव्या स्पर्धेमध्ये तिनं भाग घेतल्यानंतर तिनं विजय मिळवला चालण्यामध्येच. त्यानंतर तिनं आयुष्यात मध्ये कधीही पाठीमागं वळून पाहिलं नाही. 1952 मध्ये जागतिक olympics स्पर्धा झाल्या. या olympics स्पर्धा दर 4 वर्षाला होतात, आपल्याला माहित असेल, 9वी 10वीच्या मुलांच्या पुस्तकामध्ये असेल या olympics स्पर्धाविषयी. जगामध्ये 4 वर्षानंतर ह्या olympics स्पर्धा सर्व देशातून निवडक खेळाडूंची स्पर्धा घेतली जाते. 1952 मध्ये ही स्पर्धा झाली आणि दक्षिण अमेरिका या देशाचं नेतृत्व या मुलीनं केलं. आणि मग ज्यावेळेस हे त्या डॉक्टरांना कळालं की ज्या मुलीवर मी ट्रीटमेंट केली आणि ही मुलगी कधीही चालू शकत नव्हती, हे मी ज्यावेळेस त्यांना सांगितलं, ते डॉक्टर स्वतः बघायला गेले. आणि मग त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की तू माझं वाक्य खोटं ठरवलंस, याचा मला सार्थ अभिमान आहे. तू आता चालू शकत नाहीस, तू पळू शकत नाहीस, तर तू रेकॉर्ड करू शकतेस, हे मला ठाम निश्चित म्हणजे मला लक्षात आलंय की तू साधी मुलगी नाहीस, तू नक्कीच देशासाठी काही ना काही करून दाखवू शकतीस, हे मला लक्षात आलेलं आहे. आणि खरोखरच 1952 मध्ये ज्या olympic स्पर्धा झाल्या त्या सर्व स्पर्धामध्ये 100 मीटर, 400 मीटर आणि आणखी जवळपास चार स्पर्धा झाल्या. या चारही स्पर्धामध्ये ज्या मुलीला पोलिओ झालेला होता, गरिबीची परिस्थिती होती, या मुलीनं चारही स्पर्धामध्ये सुवर्ण पदक देशाला मिळवून दिलेलं आहे. आणि आजही तिच्या नावानं ते रेकॉर्ड आहे की जे रेकॉर्ड आजही कोणी ते मोडू शकलेलं नाही. आता या सत्य घटनेतून काय शिकायसारखं आहे मुलांनो, की परिस्थिती माणसाला कधी आडवी येत नाही. तर जो सकारात्मक विचार करतो, ज्या आंबेडकरांनी सांगितलेलं आहे ना, आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. तुम्हाला जर स्वतःवर विश्वास असला ना, तर जगातली कुठली समस्या, कुठलं संकट तुम्हाला अडवू शकत नाही. आणि या मुलीचं नाव होतं बॉनी. मला पूर्ण नाव सांगता येणार नाही, परंतु बॉनी हे त्या मुलीचं नाव होतं. मी वाटलंच तर उद्याच्याला तिचं पूर्ण आणखी नाव सांगाल, नाव लक्षात राहिले नाही. परंतु हा जोश तुमच्यामध्ये पाहिजे. ह्या वयात तुमच्यात जर हा जोश नसेल, परिपाठासाठी जर 10 मिनिटाचा आपले जोश नसेल, तर आपण काय पुढं भविष्यात आपलं भविष्य घडविणार आहात? आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की मुलांनी जोशपूर्ण असायला पाहिजे. या ठिकाणी.